नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career pointच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 जुलै 2024 रोजी जो CTET paper क्रमांक 1 झाला होता, या पेपरमधील मराठी व्याकरणाच्या संदर्भाने मराठी भाषा प्रथमचे जे 30 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 30 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. हा जो पेपर आहे सेट ए मधील आपण प्रश्न पाहणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषा द्वितीयचे देखील प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर CTETची तयारी करत असाल पेपर किंवा 1 किंवा पेपर 2ची, कोणत्याही दोन्ही पेपरसाठी हे जे मराठीचे प्रश्न आहेत हे तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत. तर तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्याला जे CTETचे पेपर होतात ते लँग्वेजमध्ये, जसं इथं मराठीच्या संदर्भानं 15 प्रश्न जे आहेत 30 पैकी हे 15 प्रश्न पॅसेज आणि पोयमच्या संदर्भानं विचारलेले जातात. म्हणजे उतारा आणि कवितावर आधारित 15 प्रश्न असतात आणि 15 प्रश्न जे असतात ते मेथडॉलॉजीच्या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. ठीक आहे, तर सुरुवातीलाच उतारा आहे. उतार्यावर कोणकोणते प्रश्न पाहायचे तुम्हाला माहिती हवं की उतारा तुम्ही तुमच्या पद्धतीनं सोडू शकता, परंतु उतारा सोडत असताना जर अगोदर किमान प्रश्नांचे जर तुम्ही टायटल वाचले तर तुम्हाला थोडंसं टायमाची बचत होऊ शकते, वेळेची बचत होऊ शकते. म्हणून प्रश्न वाचून घ्या आणि नंतर त्या प्रश्नामधील महत्त्वाचे प्रश्न उतारा वाचत असताना अंडरलाईन करा. जसं आपण त्याच पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तुमच्याकडे हार्ड कॉपी असणार आहे त्यामुळं अडचण नाही आहे. थोडंसं ऑनलाईनमुळं आपल्याला स्क्रोलिंगला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर प्रश्न आहे बघा, जोंधळ्याच्या कोवळ्या ताटांचे तुकडे लेखिका कोणाला घालीत असे? जोंधळ्यांच्या कोवळ्या ताटांचे तुकडे लेखिका कोणाला घालीत असे? बैलांना, घोड्यांना, वासरांना आणि म्हशींना. तर आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सर्च करावं लागणार आहे पॅसेजमध्ये. समजा आता पॅसेजमध्ये जर आपण पाहिलं तर लगेच आपल्याला इथं स्पष्ट दिलेलं आहे बघा की या वासरांसाठी जोंधळ्याची कोवळी ताटे रोज कुणी शेतातून आणायचे, ती कुऱ्हाडीने तोडून त्याचे पोटभर लांबीचे तुकडे करून, म्हणजे बोटभर लांबीचे तुकडे करून मी ते वासरांना घालीत असे. मग प्रश्न काय होता की जोंधळ्याच्या कोवळ्या ताटांचे तुकडे लेखिका कुणाला घालीत असे? तर वासरांना घालीत असे. म्हणजे प्रश्न क्रमांक 91चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. म्हणजे आता या प्रश्नामध्ये ताटांचे, जोंधळ्यांचे हे शब्द तुम्ही प्रश्नामध्ये एकदा वाचले की पॅरेग्राफ वाचत असताना तिथं आला ताट, जोंधळे की लगेच आपल्याला उत्तर काय होतं मिळू शकतं. त्यानंतर पुढीलपैकी संख्यावाचक विशेषण ओळखायचं आहे. 5 7, लहान मोठी, उग्रवास, ओले वेल. आपल्याला लगेच लगेच टायटलवरून लक्षात येतं की संख्यावाचक म्हणलं की 5 7 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकीचे लहान मोठी हे गुणवाचकमध्ये येईल, उग्रसुद्धा गुणवाचक, ओले गुणवाचकमध्ये येईल. ठीक आहे. नेक्स्ट, सरिता या शब्दाच्या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? तर नदी. बागामधून येणारा सुगंध कसा आहे? बागामधून येणारा सुगंध कसा आहे? आता आपल्याला या प्रश्नासाठी काय करावं लागेल? उतार्यामध्ये जावं लागेल. ठीक आहे, मग आता आपण उतार्यामध्ये जाऊ. तुम्ही आता हे मी अगोदरच शोधलेलं एक लक्षात घ्या, तुम्हाला मात्र हे ॲक्च्युअली या पद्धतीनं म्हणजे बाग, सुगंध हे तुम्हाला शोधावं लागणार आहे. बघा, निरनिराळ्या गावातील खूप बागा मी पाहिल्या, म्हणजे बाग शब्द आला, देखण्या तशाच मिश्र सुगंधाने घमघमणाऱ्या, म्हणजे बागामधील सुगंध कसा आहे तर मिश्र स्वरूपाचा आहे. म्हणून आपल्याला जो प्रश्न आहे इथे प्रश्न क्रमांक 94चं उत्तर आहे मिश्र. इथे बघा प्रश्न क्रमांक 94 या काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक 3. पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. आता झाड तर आहे सामान्य नाम, पाणीसुद्धा सामान्य नाम येईल. ठीक आहे, कारण तुम्ही जर उपप्रकारामध्ये गेला पदार्थवाचकमध्ये तर ते सामान्य नामच आहे, कारण झाड असेल, पाणी असेल, नदी असेल, देव असेल, ही सर्वच सामान्य नामे येतील. कारण इथं फक्त एक हां झाड जर तुम्हाला दिलं असतं की निंबाचं झाड, बाभूळचं झाड, मग ते विशेष नामाकडे गेलं असतं. नदीचं नाव दिलं असतं तुम्हाला गोदावरी, यमुना, तर ते विशेष नामाकडे दिलं असतं. कारण हे सगळे गटाचे त्यांच्या किंवा जातीचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून ती काय तर सामान्य नाम आहेत, म्हणजे सर्वच उत्तर आहेत मग ही सामान्य नामं. ठीक आहे, म्हणून उत्तर कदाचित सर्वच उत्तरं दिलेली असावीत, आन्सर कीमध्ये सर्वच येतं. ही फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर लेखिकेसमोर काय उभे राहत असे? काय उभे राहत असे फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर? याचा अर्थ आपल्याला उतार्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल. म्हणजे काय, फुलांची पुडी, वास, ठीक आहे, म्हणजे असं आपल्याला त्याचा हिंट तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर ब्रह्माची बाग, मुंबईची बाग, ब्रह्माचे देऊळ. ठीक आहे, जाऊया उतार्यामध्ये आपण. तुम्ही जर उतार्यामध्ये जर गेलात तर या प्रश्नाचं उत्तर लगेच तुम्हाला मिळून जाईल. बघा, हे बघा इथं एक पुडी रोज येई, देवासाठी ती उलगडली की जो असेल तो वास, त्या वासाने माझ्या मनात तवंदीची ब्रह्माची बाग उभी राही.
मिळाले आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळाले बघा. कारण काय आहे, प्रश्न काय आहे, प्रश्न काय होता की फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर लेखिकेसमोर काय उभे राहत असे. मग आता बघा, एक पुडी रोज येई, देवासाठी ती उलगडली की जो असेल तो वास येई, त्या वासाने माझ्या मनात तवंदीची ब्रह्माची बाग. पर्यायामध्ये जा, काय बघा पर्यायामध्ये जा, फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर लेखिकेसमोर काय उभा राहत असे, ब्रह्माची बाग, म्हणजे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर निरनिराळ्या गावातील खूप बागा मी पाहिल्या, या अधोरेखित शब्दाचं विशेषण कोणतं आहे आणि खूपवर अधोरेखन आहे. साकल्यवाचक विशेषण, पूर्णांकवाचक विशेषण, आवृत्तीवाचक विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण. खूप म्हणजे निश्चित कळतं का नाही, म्हणून काय येईल उत्तर अनिश्चित. कारण आपल्याला माहिती आहे की साकल्यवाचक विशेषण म्हणजे काय, उदाहरणार्थ आपल्याला पाठांतरच येते, पाची पांडव चारी भाऊ, बरोबर आहे, तितक्यापैकी सर्व असं अर्थानं. आणि पूर्णांकवाचक म्हणजे काय, 1 2 3 4 5 पूर्ण. आणि आवृत्तीवाचक म्हणजे काय, दुहेरी रंग तिहेरी लढत याप्रमाणे असतं. पण इथं खूप म्हणल्यावर काय येतं, पर्याय बघा ना तुम्ही, पर्याय वाचा ना. वास्तविक पाहता काय झाले बघा, त्यांनी उत्तर देताना खूपच सोपी दिली येतं. ठीक आहे, पर्याय जरी अवघड असले पण उत्तर तुम्हाला निवडता येतं. त्या तवंदीत ही माझी आवड जोपासली गेली यातील अधोरेखित कोणते क्रियापद आहे आणि अधोरेखन कशाला आहे, जोपासली गेली. बघा आकर्मक सकर्मक कट होईल. आता तुमचं कन्फ्युजन आहे फक्त सहाय्यक क्रियापद आहे की संयुक्त क्रियापद आहे. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जोपासले आहे धातुसाधित, धातुसाधित आणि गेली आहे सहाय्यक, सहाय्यक. मग धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून एकच जर अर्थ होत असेल तर ते असतं संयुक्त क्रियापद. म्हणजे उत्तर काय घ्यायचं, कारण हे मिळूनच अर्थ दोन्हींचा पण होतो म्हणून ते संयुक्त क्रियापद असणार आहे. त्यानंतर परत एक प्रश्न आहे बघा की लेखिकेला दुधाळ हिरवा उग्रवास कशाचा येतो. मग आता दुधाळ, हिरवा, उग्र असे शब्द लगेच आपल्याला क्लिक व्हायला पाहिजे तर, आणि मग आपण उतार्यामध्ये जाऊन हे प्रश्न शोधू शकतो. ठीक आहे, तर पहिल्याच पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे बघा, गर्द रानातील वृक्षांचा वास, भुईमुगाचे ओले वेल उपटल्यावर त्यांना येणारा दुधाळ उग्रवास. म्हणजे कधी येतो, भुईमुगाच्या ओले वेल ज्यावेळेस ती उपटते त्यावेळेस दुधाळ उग्र वास येतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग, तर भुईमुगांच्या ओल्या वेलींचा, असं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर आपल्याला एक कविता दिलेली आहे, त्या कवितेवर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे, फुलझेला ही उपमा कुणाला दिलेली आहे? फुलझेला पाखराला, पावसाला, नदीला आणि पालखीला. चला आपण शोधूयात. ठीक आहे, फुलझेला कुणाला म्हणलंय? घन घुंगुरवाळा आला, कौलावर रुनू झुनू झाला, या फांद्यावर तहानेल्या, हळूवार सरी थरथरल्या, हा पाऊस की फुलझेला. पाऊस की फुलझेला, याच्यातच उत्तर दडलंय आपलं प्रश्न क्रमांक 100चं. म्हणजे कुणाला म्हणलंय फुलझेला? पावसाला म्हटलंय. ठीक आहे. त्यानंतर लाजरे पाखरू भिजले, मातीतून गाणे रुजले, यातील विशेषण कोणते? ठीक आहे, या ओळीतलं लाजरे पाखरू भिजले, मातीतून गाणे रुजले, तर विशेषण आहे लाजरे, पाखरू, भिजले आणि रुजले. तर यामधलं पाखरासाठी म्हणजे नामासाठी आले ना विशेष माहिती. ठीक आहे, म्हणून लाजरे हेच काय असणार आहे? विशेषण असणार आहे. त्यानंतर पालखी हे कशाचे प्रतीक आहे? शुभ शकुनाचे, सावळेपणाचे, मातीच्या गाण्याचे, सरीच्या आनंदाचे. आपण कवितेमध्ये याच्याबद्दल काही माहिती मिळते का, तर बघूयात. तर बघा शेवटच्या कडव्यामध्ये आहे बघा, पालखी नव्या नवलाची, सावळिया शुभ शकुनाची, घेऊनी निघाली याला, घन घुंगुरवाळा आला. ठीक आहे, तर मग आपल्याला लगेच कळतं की पालखी कशाचं प्रतीक आहे? शुभ शकुनाचं पालखी प्रतीक आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 102चं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 असंच उत्तर आपल्याला घ्यावं लागणार आहे. हळुवार सरी थरथरल्या यातील सरी हे काय आहे? नाम. ठीक आहे, समूहवाचक नाम. आता त्याच्यापेक्षा अजून काय झालं, ते कॅटेगराइज्ड झालं, बरोबर आहे. म्हणून मग उत्तर घ्यावं लागन सरी घ्यावं लागन, कारण आपल्याला माहिती आहे की समूहवाचक नाम हा एक उपप्रकार आहे सामान्य नामाचा. ठीक आहे, आणि मग समूहवाचक म्हणजे जे काही थेंब पडतात पावसाचे त्यांचा समूहच झाला तो, असं सरळ अर्थानं लक्षात घ्या ना सरी. ओके, कारण पदार्थवाचक असेल काय आणि समूहवाचक असेल काय हे सामान्य नामाचेच प्रकार आहे. बाकीचे भाववाचक नाम तर येणार नाही, कर्म नाही येणार इथे. ठीक आहे, तुम्हाला म्हणायचं असलं तर सरीला तुम्ही कर्ता म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजेच मग म्हणजे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उत्तरे सोपे आहेत, तुम्हाला पर्यायाबद्दल तुम्ही अजून किती पर एक्स्ट्रा माहिती घेऊ शकता. मातीतून गाणे रुजले या ओळीतून काय सूचित होतंय? मातीतून गाणे रुजले, आपण पर्याय वाचलं की लक्षात येते, मातीचे महत्त्व, पावसाचे महत्त्व, नवनिर्मितीची प्रेरणा. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की कविता ही सिम्बॉलिक असते, म्हणून नवनिर्मितीची प्रेरणा मिळते. नेक्स्ट, ढगासाठी कवितेत न वापरलेला शब्द कोणता? कवितेत ढगासाठी न वापरलेला शब्द घन शब्द आलेला आहे. तिथं म्हणले ना घन घुंगुरवाळा आला. ठीक आहे, सावळिया हा शब्दसुद्धा आलेला आहे, सावळिया शब्दसुद्धा आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर घुंगुरवाळा शब्द आलेला आहे. पालखी नाही ना ढगासाठी वापरला. बस मी तुम्हाला सांगितलं की हे इझी आहे, म्हणजे उत्तर घ्यावं लागेल, पालखी नाही वापरला. त्यानंतर मेथडॉलॉजीचे प्रश्न बघूयात. एखाद्या विषयावर खूप चिंतन करूनही एका मुलाला स्वतंत्रपणे एखादा परिच्छेदही लिहू शकत नाही, मात्र हेच लेखन तो मोठ्या माणसाच्या किंवा मित्राच्या मार्गदर्शनात लिहू शकतो. हे मार्गदर्शन म्हणजे स्कॅफोल्डिंग, ज्याला आपण परातीकरण असं म्हणतो. पर्याय क्रमांक 1. डॅश डॅश या प्रकारच्या शिक्षणात मुलाला बुद्धिमत्ता आणि तर्क यासारख्या वरच्या पातळीवरच्या प्रक्रियेची गरज आहे. कोणत्या शिक्षणामध्ये? बुद्धिमत्ता आणि तर्क यासारख्या वरच्या पातळीवरच्या प्रक्रियेची गरज आहे. तर हे संकल्पना शिक्षण आहे. नेक्स्ट, काही शब्द चुकीचे लिहिलेले असतानाही तुम्ही विद्यार्थ्यांच्या एकूण भाषा वापराचे कौतुक करता. तुम्ही तुमच्या वर्गात या पद्धतीचा वापर करता. काही शब्द चुकीचे लिहिलेले असतानाही तुम्ही विद्यार्थ्याच्या एकूण भाषा वापराचे कौतुक करता, म्हणजेच काय, समग्र भाषेचे तुम्ही पद्धत वापरत आहात. त्यानंतर तुम्ही हिंदी भाषिक शिक्षक आहात आणि तुमची बदली पंजाब परिसरातील प्राथमिक शाळेत होते. आता तुम्हाला तिथली भाषा येत नाही, त्यामुळे तुम्ही काय केले पाहिजे?
लगेच हिंदी परिसरात बदली करून घ्यावी. आपल्याला माहिती आहे की अशा प्रश्नाची उत्तरं ही काय आपल्याला वाटतात तशी नसतात, सरळ सरळ. ठीक आहे, म्हणजे हा पर्याय एक तर नाही. मुलांच्या भाषेचा साधन म्हणून वापर करत अध्यापन सुरू करावे. ठीक आहे, हे सकारात्मक आहे पर्याय 2. पण 3 वाचू. इंग्रजीत बोलावे, आता पंजाबचा इश्यू आहे. मुलांना हिंदी शिकण्यास प्रोत्साहन द्यावे, शक्य नाही, ती त्यांची मातृभाषा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 जे आहे हे संयुक्तिक पर्याय बाकीचे वाटत नाहीत. पर्याय क्रमांक 2च इथं संयुक्तिक पर्याय वाटतो. त्यानंतर मजकुरात विशिष्ट प्रकारची माहिती मिळविण्यासाठी तिचे बारकाईने आणि लक्षपूर्वक वाचणे या प्रकारच्या कौशल्याला डॅश डॅश आकलन असे म्हणतात, तर त्या स्थानिक आकलन म्हणतात. भाषा शिक्षणात नैदानिक चाचणी, ज्याला आपण डायग्नॉस्टिक टेस्ट म्हणतो, चा वापर कोणत्या उद्दिष्टपूर्तीसाठी केला जातो? डायग्नोज कशासाठी केलं जातं? समकालिक मूल्यमापनासाठी प्रश्न तयार करणे. बघा, डायग्नॉस्टिक आपल्याला माहिती आहे, त्याच्यात सुधारणा घडवण्यासाठी केलं जातं ना, म्हणजे पर्याय एक काही बरोबर वाटत नाही. PTM बैठकीत पालकांना सांगणे, त्यांचं लक्ष देण्यास सांगणे, म्हणजे हे पण आपल्याला उत्तर वाटत नाही. विद्यार्थ्यांच्या उणिवा जाणून घेऊन उपचारात्मक पावले उचलणे, कारण त्याला डायग्नोसिस कायसाठी करायचं आहे? उपचारात्मक, म्हणजे उपाययोजना पण सुचवतो मग डायग्नोसिसमध्ये. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. पाठ्यपुस्तकांच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पाठ्यपुस्तक हे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी अंतिम असतं. बघा, पाठ्यपुस्तकच अंतिम आहे का? ठीक आहे, तर असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, अभ्यासक्रमातील उद्दिष्टांची पूर्तता करण्यात मदत रूप ठरते, बरोबर आहे, कारण त्यावरच आधारित ते बनवलेलं असतं, म्हणजे पर्याय 2 योग्य वाटतो. 3, सत्रासाठी शैक्षणिक उपक्रमांचे नियोजन असते, असं म्हणता येणार नाही. पाठ्यपुस्तकांना काहीही पर्याय नाही असंही म्हणता येणार नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या उपक्रमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित करण्यासाठी शिक्षकांना मदत मिळते? पुढीलपैकी कोणत्या उपक्रमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित करण्यासाठी शिक्षकांना मदत मिळते? शिक्षकासह विद्यार्थ्यांनी पाठ मोठ्याने वाचणे, त्यानं काही फरक पडणार नाही.
कविता पाठ करून तिचे पठण करणे, हे पण जनरल आहे. भूमिकाभिनयात सहभाग, हा हे जास्त मौखिक भाषा यांना डेव्हलप होईल म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जास्त संयुक्तिक आहे पर्याय क्रमांक 3. तसं आपण चौथा जरी पर्याय वाचला, नवीन किंवा माहीत नसलेल्या शब्दांचे योग्य उच्चारण सराव करणे, तर पर्याय चारही बरोबर वाटतात, पण जास्तीत जास्त उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. भाषा स्वच्छंदी असते असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला डॅश डॅश म्हणायचे असते. भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात अंगभूत संबंध असतो. शब्द आणि अर्थ यांच्यातील संबंध योगायोगाने नसून त्याला योग्य आधार असतो. भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात कोणताही अंगभूत संबंध नसतो. भाषा पूर्वप्रत्यय सिद्धांतांचे अनुकरण करते. आता प्रश्न एकदा वाचा. भाषा स्वच्छंदी कधी होऊ शकते? स्वच्छंदी म्हणजे तिला नियम वगैरे काही नाही, जे उत्साह जे मनामध्ये येईल ते, ठीक आहे, अनिर्बंध. तर पर्याय क्रमांक 3 बघा ना, भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यातील कोणताही अंगभूत संबंध नसतो, त्याला म्हणू आपण ती स्वच्छंदी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. व्याकरण शिक्षणाची निगमन पद्धती या गोष्टीचा पुरस्कार करते. आपल्याला डिडक्टिव्ह ॲप्रोच आणि इंडक्टिव्ह अप्रोच माहिती आहे. तर डिडक्टिव्ह ॲप्रोच म्हणजे नियम सांगायचा आणि मग विश्लेषण करायचं, उदाहरणं द्यायची. त्याच्या परस्पर विरोधी काय आहे? इंडक्टिव्ह अप्रोच, अगोदर उदाहरणे द्यायची. तर मग इथं काय उत्तर येतं? डिडक्टिव्ह म्हणजे नियम सांगायचे. सत्याच्या पलीकडे जाऊन अंदाज लावणे, अनुमान करण्याची पद्धत म्हणजे याला म्हणू आपण मग भाकीत करणे, भाकीत करणे. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मुक्त लेखनासाठी प्रवृत्त करावे, कारण मुक्त लेखनाचा विद्यार्थ्यांना महत्त्वाचा फायदा होतो, त्यासाठी योग्य पर्याय. यामुळे विद्यार्थ्यांना ओघवते आणि कल्पकतेने लिहिण्यास उत्तेजन मिळते, बरोबर आहे, कारण मुक्त लेखन म्हणजे कल्पकता आली, ओघवती शैली आली, म्हणून पर्याय 1 बरोबर आहे. लिहायचे किंवा नाही याचे स्वातंत्र्य असते, याचा काही संबंध नाही. त्यांना असे वाटते की त्यांना खूप लिहायचे आहे आणि अचूक लिहायचे आहे, त्यांच्या प्रथम भाषेतील काही महत्त्वाच्या नाही, म्हणजे पर्याय एकच काय आहे, उत्तर बरोबर आहे. नंतर बघा काय आहे, पाचवी इयत्तेचे शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना पाठ काळजीपूर्वक वाचायला सांगता. नंतर तुम्ही विद्यार्थ्यांना प्रश्नांची ससंदर्भ उत्तरे द्यायला सांगता. या प्रक्रियेतून तुम्ही विद्यार्थ्यांचे कोणत्या प्रकारे उत्तेजन देता? तर त्याला म्हणू आपण गहन वाचन. कारण पाठ काळजीपूर्वक वाचायला सांगितलं आहे आणि प्रश्नांची ससंदर्भ उत्तरे द्यायला पण तुम्ही द्यायला सांगताय, म्हणजे गहन वाचन हे. त्यानंतर भाषा आत्मसात करण्याची प्रक्रिया घडते जेव्हा मुलाला भाषेच्या संपर्कात आणले जाते, म्हणजे पर्याय क्रमांक 4. आणि शेवटचा प्रश्न आहे, वर्गात मातृभाषा वगळणे हे पुढीलपैकी कोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहे? तर याला म्हणावं लागेल थेट पद्धत. अशा पद्धतीनं आपण CTET paper क्रमांक 1 जो 7 जुलै 2024ला झाला होता, या पेपरमधील मराठी प्रथम भाषामधील 30 प्रश्न पाहिले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मराठी द्वितीय भाषेतील प्रश्न बघूया, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला मराठी प्रश्नांचा सराव होईल. धन्यवाद.